श्री स्वामी समर्थ ताई. हे आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये मी तुमचं सर्वप्रथम स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ आहे. हे आहे सेवन चक्र ट्री, पाहू शकताय. जर कॅमेरा पुढे घे. पुढे गेले, मागं दिसत नाही त्यांना काहीच. हां, सेवन चक्र ट्री पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर आपण आता नवीन लॉन्च केलेले आहे हे क्रिस्टल. हे क्रिस्टल तुमच्या ऑफिसला किंवा घरी ठेवल्याने तुमचे योग्य असे निर्णय, डिसिजन तुम्ही योग्य घेऊ शकता. बिझनेससाठी ग्रो करण्यासाठी हा क्रिस्टल आहे. हा मी स्वतः आणलेला आहे, माझ्यासाठीच आणला होता, पण हा म्हणलं तुम्हाला दाखवू आणि आपण मागवून घेऊ. पाहू शकताय क्रिस्टल हा. ज्यांना हवा त्या ताईंनी स्क्रीनशॉट घ्या, दादांनी पण स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर आपले ब्रेसलेट ॲक्टिव्ह करण्यासाठी किंवा चार्ज करण्यासाठी 2 दिवसातून किंवा आठवड्यातून झोपताना याच्यावरती तुम्ही ॲक्टिव्ह करू शकता. Sanitize plate अशा प्रकारे यामध्ये दोन सॅनिटाईज प्लेट आहेत, एक ही व्हीलवाली आहे आणि ही एक आहे. अशा दोन प्लेट आहेत सुंदर अशा. ज्यांना हव्या त्यांनी बुकिंग नंबरला स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही आजपर्यंत pyrite bracelet, pyrite pen, pyrite stone देखील पाहिला. त्याचबरोबर आपण पायरेटमध्ये कॉईन पण आणलेला आहे. हे लकी अंक आहेत त्याच्यावरती. हा पायरेटचा कॉईन आहे. हा पायरेटचे फायदे म्हणजे मनी अट्रॅक्ट करणारा दगड आहे पायरेट दगड, त्यापासून हे ब्रेसलेट बनवलेलं आहे. हा स्टोन, त्याचबरोबर पायरेटचा पेन देखील बनवलेला आहे आपण. सुंदर असा पेन पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्यामध्ये 7 ते 8 कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत सध्या तरी, पाहू शकताय. एक नंबर क्वालिटीमध्ये असा पेन आहे. हे बघा, पायरेट स्टोनचा यूज केला आहे. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर पायरेटमध्ये हे ब्रेसलेट देखील आहे, स्टोन पायरेटचे. मनी अट्रॅक्ट करणारा दगड म्हणजे पायरेट स्टोन, त्यापासून बनवलेले ब्रेसलेट, पेन. त्याचबरोबर कस्टमरशी नाते संबंध रिलेशन जपणारे दगड म्हणजे जुबो कॉईन, रोज कॉईन, लकी अंक आहेत त्यावरती. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. काकूंना कॉल रिसीव्ह करा. त्याचबरोबर पंचरत्न, हे पंचरत्नाची मोठी साईज आहे. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा पंचरत्न. त्यानंतर अष्टलक्ष्मी दिवा, सर्वात मोठा 7.5 इंचाचा, 7.5 इंचाचा अष्टलक्ष्मी दिवा. यावरती अष्टलक्ष्मी, गणेशजी, त्याचबरोबर मोर असे डिझाईन पाहू शकताय सुंदर अशी. गजानन लक्ष्मी आहे मागे, एक नंबर क्वालिटीमध्ये आणि पूर्णपणे भरीव आहे, पाहू शकताय. सुंदर असा अष्टलक्ष्मी दिवा. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा स्वामी मूर्ती आर्टच्या. वर्षाताई श्री स्वामी समर्थ, सोनालताई श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर आदियोगी सिल्वर गोल्ड प्लेटिंगमध्ये महाशिवरात्री निमित्त तुम्ही ते आपल्या गाडीमध्ये देखील लावू शकताय.
त्याचबरोबर त्यामध्ये हे देखील आहेत सिल्वर प्लेटिंग आणि हे सिल्वर गोल्ड प्लेटिंग आहेत आणि हे सिल्वर अँड ब्लॅक आहेत. सुंदर असे आदियोगी एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. ज्यांना गाडीत लावायचे आहेत किंवा घरी ठेवायचे आहेत त्यांना स्क्रीनशॉट घ्या, स्वामी मूर्ती आर्टच्या नंबरला मेसेज करा. सुंदर क्वालिटीमध्ये आहेत, एक नंबर क्वालिटी पाहू शकताय, सुंदर अशी क्वालिटी आहे. त्यानंतर गणेश शंख सिल्वर गोल्ड कोटिंगमध्ये पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे गणेश शंख, गोल्ड कोटिंगमध्ये आहे, पूर्ण सिल्वर गोल्डमध्ये. डिझाईन पाहू शकताय, काम पाहू शकताय. हा गाडीत देखील ठेवू शकताय, घरी ठेवू शकताय, मंदिरात ठेवू शकताय. सुंदर असा शंख. त्याचबरोबर आपल्या भगवान विष्णू बालाजींचे शंखचक्र नाम, त्यांचे तिलक हे सिल्वर कोटिंगमध्ये आहेत, हे सिल्वर गोल्ड कोटिंगमध्ये आहेत. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे गोल्ड कोटिंगमध्ये आहेत, एक नंबर क्वालिटी आहेत, पाहू शकताय. त्याचा रेखीवपणा काम देखील पाहू शकताय, सुंदर असे अट्रॅक्टिव्ह आहेत. हे देखील गोल्ड प्लेटिंगमध्ये देखील पाहू शकताय, सुंदर असे. त्यानंतर गोल्ड प्लेटिंगमध्ये लक्ष्मी माता कमळात बसलेली, सुंदर अशी लक्ष्मी माता एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकताय, गोल्ड कोटिंगमध्ये आहे. सुंदर अशी मूर्ती पाहू शकताय, गोल्ड कोटिंगमध्ये लिमिटेडमध्ये आहे. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर सिल्वर कोटिंगमध्ये भगवान गणेशजी सिंहासनावर बसलेले सुंदर असे, त्याच्या मागे सूर्य प्रतिमा देखील आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर त्यामध्ये टू टोनमध्ये सिल्वर गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये देखील आहे.
त्याचबरोबर कामधेनू गाय वासरू हे गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे, पूर्ण गोल्ड प्लेटिंग रेड फिनिशिंग, सुंदर अशी कामधेनू गाय एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, सुंदर अशी. या कामधेनूमध्ये गोल्ड प्लेटेड व्हाईट पण आहे. या व्हाईटमध्ये तुम्हाला साईज 3 आहे, ही मीडियम साईज आहे, यामध्ये स्मॉल आणि लार्ज देखील साईज आहे. यामधील ही मीडियम आहे, ही लार्ज साईज. त्याचबरोबर तुम्हाला स्मॉल देखील साईज दाखवतो. ह्या दोन साईज आहेत, ही मीडियम आहे, ही लार्ज आहे. त्याचबरोबर यातील छोटी साईज देखील आपण आता अवेलेबल केलेली आहे, पाहू शकताय. सर्वात छोटी स्मॉल सुंदर असे वाईट प्लेटेडमध्ये गोल्ड प्लेटिंगचे फिनिशिंग आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मॅसेज करा. कामधेनू गाय. त्याचबरोबर आपल्या घरी किंवा गाडीमध्ये कृष्ण हँड ज्यांना ठेवायचे आहेत, सुंदर असे अट्रॅक्टिव्ह असे पाहू शकता, बासरी वगैरे एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. पाहू शकता बासरी डिझाईन, मोती वगैरे काम पाहू शकता याचं. ज्या ताईंना दादांना हवा गिफ्ट देण्यासाठी देखील चांगला ऑप्शन आहे हा बर्थडेला. एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत, सुंदर असे कृष्ण हँड. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा.
यांना लोकेशन सेंड करायचं आहे का?
पाठवा त्याच्यातून. त्याचबरोबर ओमकार म्हणून माझ्या नंबरला आहे ते शेअर करा. त्याबरोबर हे पाहू शकता सुंदर असे गोल्ड प्लेटिंगमध्ये 3 इंचाचे गजंत लक्ष्मी, एक नंबर क्वालिटीमध्ये. यामध्ये देखील 2 साईज आहेत, ही जोडी येते, ही 3 इंचामध्ये आहे गोल्ड कोटिंगची. त्याचे काम पाहू शकता सुंदर असे पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. यामध्ये 3 इंच आणि 5 इंच जोडी आहे. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर सिल्वर कोटिंगमध्ये देखील आहेत. शर्मिलाताई श्री स्वामी समर्थ सिल्वर कोटिंगमध्ये 3 इंचाचे पण आहेत आणि 5 इंचाचे सेमच. याची सुद्धा डिझाईन पाहू शकताय, काम पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, सुंदर असे. ज्या ताईंना दादांना हवंय त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. पूनमताई श्री स्वामी समर्थ USA वरून पूनमताई आलेले आहेत आता.
त्यानंतर बाप्पा, सुंदर असे बाप्पा, मोदकवाले बाप्पा, उशीवाले बाप्पा पाहू शकता. एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत, रेझिनमध्ये. ज्या ताईंना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे बाप्पा पाहू शकताय. पाहू शकताय. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे बाप्पा पाहू शकताय, काम पाहू शकताय मूर्तीचे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर गाय वासरासोबत बाप्पा बसलेले आहेत, सुंदर असे एक नंबर क्वालिटीमध्ये पाहू शकताय. सुंदर असे बाप्पा, एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. गोल्ड प्लेटिंगचे बाप्पा 3 इंच स्किन कलर. त्याचबरोबर दगडूशेठ बाप्पा स्किन कलर गोल्ड प्लेटेडमध्ये तुमच्या गाडीत वगैरे ठेवू शकताय. सुंदर असे बाप्पा आहेत, एक नंबर क्वालिटीमध्ये ही मूर्ती आहे, पाहू शकताय. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर हे तूप दिवे, शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेले गाईच्या महालक्ष्मी तूप दिवा. हा 30 वातींचा आहे, अर्धा चालतो. हा 50 वातींचा आहे, महालक्ष्मी गाईचा तुपाचा दूध दिवा. हा 50 वातीचा आहे, 1 तास 10 मिनिटं चालतो. त्यानंतर भीमसेनी कापूर, 50 ग्रॅम भीमसेनी कापूर, त्यामध्ये 100 ग्रॅम देखील आहे. ज्या ताईंना दादांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. 50 ग्रॅम आणि 100 ग्रॅम. यामध्ये मोठा देखील भीमसेनी कापूरमध्ये डब्बा आहे आपल्याकडे, 250 ग्रॅमचा आहे. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे कापूर आपला, नॅचरल आहे पूर्णपणे. ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज घ्या करा. त्यानंतर धूपकोन पाहूया आपण. हा गोकुळचा धूपकोन आहे, त्याचबरोबर चंदनचा देखील धूपकोन आहे आपल्याकडे. 100 ग्रॅमचे आपल्याकडे धूपकोन आहेत, सुंदर असे धूपकोन आहेत 100 ग्रॅमचे. त्याचबरोबर धूपकोनमध्ये गुलाब आणि मोगरा देखील आहे. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीचे आपल्याकडे धूप आहेत.
त्यानंतर अगरबत्त्या पाहूया आपण. नक्षत्र अगरबत्ती, भगवान विष्णूंना प्रिय असणारी नक्षत्र अगरबत्ती. एक तास चालतात आपल्या सर्व अगरबत्त्या, नॅचरल आहेत. भगवान विष्णूंना प्रिय असणारे नक्षत्र. त्याचबरोबर शिवफ्लोरा. त्यानंतर अगरबत्ती गुगुळ. त्यानंतर कादंबरी, एक तास चालणाऱ्या अगरबत्ती आहेत आपल्या. त्यानंतर अगरबत्ती तुलसी लव्हेंडर, नैसर्गिक अगरबत्ती आहेत, नॅचरल, सर्व अगरबत्ती नॅचरल आहेत. त्यानंतर अगरबत्ती मोगरा, एक तास चालणाऱ्या आपल्या अगरबत्ती आहेत. त्यानंतर अगरबत्ती अभिषेक आणि तुम्हा सर्वांना प्रिय असणारी अगरबत्ती श्रीगंध, एक नंबर क्वालिटीमध्ये श्रीगंध अगरबत्ती आहे. एक तास चालते, एकदम स्मूथ असा स्मेल आहे. त्यानंतर अगरबत्ती चाफा, त्याचबरोबर अगरबत्ती चंदन देखील आहे आपल्याकडे. सर्व अगरबत्ती आपल्या नॅचरल आहेत, एक तास चालतात. त्याचबरोबर अगरबत्ती बगीचा, त्याचबरोबर अगरबत्ती अंबर, एक तास चालणाऱ्या अगरबत्ती आहेत. धूप कोण आणलं? रुद्राक्ष अगरबत्ती धूप कप नंतर पूजा धूप कप. त्याचबरोबर तुमच्या सर्वांची आवडती 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती, मसाला अगरबत्ती आहे. त्यानंतर भीमसेनी कापूर अगरबत्ती, एक तास चालणारी भीमसेनी कापूर अगरबत्ती. त्याचबरोबर एक नंबर क्वालिटीमध्ये असणारी केसर हिना अगरबत्ती.
चांदीमध्ये नाही, ते सिल्वर कोटिंगमध्ये ताई गजांत लक्ष्मी आहेत. ते 3 इंच आणि 5 इंचामध्ये आहेत. तुम्ही स्वामी नंबरला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय देतील. ते चांदी नाही आहेत, सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये पण आहेत. अगरबत्ती गणपती पूजा 1 तास चालणारी, सर्वात जास्त क्वांटिटी आहे यात. 135 रुपये, 250 ग्रॅमचे आहे, पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर धूप कप, धूप कप मंत्राचा आहे आपल्याकडे. गाईच्या शेणापासून बनलेला गोवेदा पण आहे. त्याचबरोबर वेदा लोबन, त्याचबरोबर वेदा साबराणी. सुंदर अशा नॅचरल सगळे धूप आहेत आपल्याकडे. ते धूपदाणी आण रे. ती मोठी. हां, आणि तुम्हाला धूप लावण्यासाठी धूपदाणी देखील आहे. हे पाहू शकताय धूपदाणी सुंदर अशी. यामध्ये धूप ठेवू शकताय तुम्ही आणि लावू शकताय. हे असं पितळे आहे पूर्णपणे भरीव आहे. ज्या ताईंना दादांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा.